Oh, don't you know what I am? Oh.
लग्न समारंभ, प्री वेडिंग शूट यांसारखे कार्यक्रम करत असताना आपल्याला अनेक वेगवेगळ्या घटना घडताना पाहायला मिळतात. या कार्यक्रमांमध्ये वापरलेले इलेक्ट्रॉनिक उपकरणे, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे करण्यात आलेले डेकोरेशन्स यामुळे अनेकदा गंभीर घटना घडल्याचे दिसत आहे. अशीच एक घटना बंगळुरू येथे घडली आहे. photoshoot करत असताना कलर बॉम्बचं डेकोरेशन करण्यात आलं होतं. मात्र फोटोशूटच्या वेळी कलर बॉम्बचा ब्लास्ट झाला आणि यामध्ये वधू गंभीररित्या जखमी झाले आहे. विविध कार्यक्रम, सण उत्सवामध्ये आपण फटाकेबाजी असेल, आतिषबाजी असेल, त्याचबरोबर अन्य काही इलेक्ट्रॉनिक उपकरणांचा वापर करतो. मात्र अशा कार्यक्रमांमध्ये उपकरण वापरताना किंवा फटाके फोडताना आपण देखील योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे, अन्यथा अशा पद्धतीच्या घटना घडत असतात.